नमस्कार, इंडियन किचनमध्ये मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहेत नारळाची बर्फी, म्हणजे खोबऱ्याच्या किसापासून बनवलेली त्याची बर्फी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे आपल्याला एक वाटी खोबऱ्याचा किस आहे. हा मी घरच्याच खोबऱ्याला मिक्सरमधून बारीक करून काढलेला आहे. तसा विकतही भेटतो पांढरा शुभ्र, तुम्ही तो पण घेऊ शकता आणि हा पण चालतो. त्यानंतर एक वाटी साखर आहे, खवा आहे तो आहे 100 ग्रॅम आणि इथं काजू बदाम आणि पिस्त्याचे बारीक असं कुटून मी केलेलं आहे ते. आणि इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण कढईमध्ये हा खवा टाकून घेऊया. आपल्याला असा मस्त असा मोकळा करून घ्यायचा आहे तो. तुम्ही पाहू शकता आपला खवा असा छान लालसर होत आलेला आहे. असा थोडासा पातळ झाल्यानंतर लगेच त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याला पण छान प्रकारे असं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण टाकून घेऊया त्याच्यात थोडीशी विलायची, जी मी साखरेसोबत बारीक केलेली आहे, आणि टाकून घेऊया खोबऱ्याचा हा किस. मस्त असं आपल्याला फेटून घ्यायची आहे ते. तुम्ही याच्यात कलरचाही वापर करू शकता. खाण्याचा कलर थोडासा टाकला तर ह्याचा कलरही चेंज होतो. तुम्ही पाहू शकता छान असा घट्टपणा त्याला आलेला आहे. तर आपण आता ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त असं गरमात गरम आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे, कारण आपल्याला ह्याच्या वड्या पाडायच्या आहेत. खाली तूप लावायची गरज नाही, कारण खव्याला खूप सारं तूप सुटतं, त्यामुळे ते काही ताटाला चिटकत नाही. छान प्रकारे आपल्याला असं पसरून घ्यायचं आहे एकसारखं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड पातळ अशा त्याच्या वड्या पाडू शकता. तुम्ही पाहू शकता तुम्ही मी कसं पसरून घेतलेलं आहे. आता त्याच्यावर टाकूया काजू बदाम पिस्त्या, हे आपण जे बारीक केलेलं आहे ते टाकणार आहोत. त्याला असं थोडंसं दाबून घ्यायचं आहे.
थोडंसं थंड झाल्यानंतरच आपल्याला याच्या वड्या कापायच्या आहेत, गरमात ते तुटतील. थोडं थंड होण्याची आपण वाट पाहू. पूर्णपणे थंड झाल्यावर मी त्याच्या छान अशा वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान वडी बनलेली आहे आणि ही खाण्यासाठी ही खूप सुंदर लागत आहे. मी ती खाऊन पाहिली आणि तुम्हाला हे बनवायला काही हरकत नाही, पटकन होणारी रेसिपी आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर आपली नारळाची वडी कशी वाटली ते सांगायलाही विसरू नका. धन्यवाद.